करतोय याच्यावर आसनस्थ व्हावं. चव्हाण साहेबांचा सहृदय सत्कार सन्मान या ठिकाणी होईल. सर्व पातळीवर आघाडीवर ठेवण्यासाठी आदरणीय चव्हाण साहेब सातत्याने प्रयत्न करत असतात.
गाव कामगार पोलीस पाटील संघ जिल्हा नांदेड आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री भिकाजीराव बाबूराव पाटील, राज्याचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे पाटील, कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष भास्कर शंकरराव, आजच्या या
पोलीस पाटील मेळाव्याचे उद्घाटन झाले आहे.
नाही, नांदेड जिल्ह्यातल्या समस्त पोलीस पाटलांचे कार्यशाळा आणि मेळावा अशा प्रकारचा नांदेड जिल्ह्यातील अध्यक्ष श्री कंकाळ त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी घेतलेला आहे. अतिशय चांगल्या उपस्थिती आहे आणि पोलीस पाटलांचे विविध प्रश्न, सर्वात महत्वाची गोष्ट त्यांचं मानधन आज सरकारने 15,000 केलेलं आहे. त्यामुळे एक आनंदाचं वातावरण पोलीस पाटलांमध्ये आहे. अधिक जबाबदाऱ्या त्यांच्या वाढलेल्या आहेत. पोलीस पाटलांचं काम सरकारमध्ये आणि गावामध्ये समन्वय ठेवण्याचं काम आहे. कायदेशीर बाबींचे नॉलेज अधिक राहणं महत्वाचं आहे. जबाबदाऱ्या अधिकच्या आहेत. वातावरण जे काय अनेक वेळा आपण पाहतो गाव पातळीवर अनेक तंटे निर्माण होतात, वाद निर्माण होतात, अनिष्ट अनिष्ट गोष्टी घडत असतात. त्यामुळे पोलीस पाटलाचं आजचं महत्व वाढलेलं आहे.
साहेब, धोंडगे बंधूचा पक्षप्रवेश आहे आपल्या हस्ते. काय धोंडगे बंधूचा पक्षप्रवेश आहे.
काय काय? हो, आज आहे ना, अनेक लोक येत आहेत भाजपमध्ये आणि महायुतीमध्ये अनेक लोक येत आहेत आणि ताकदवर लोक येत आहेत.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य पक्षप्रवेश किती?
नाही, तर असं आहे की जिथे माणसं सक्षम आहेत ती घेतलीच पाहिजे.
आमचे सहकारी राजेश पवार यांच्या सुयोग्य पत्नी पूनमताई पवार, पोलीस विभागाचे आमचे सहकारी राजेश पवार यांच्या सुयोग्य पत्नी पूनमताई पवार, पोलीस विभागाचे.